Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
YouTube चॅनलवरती. आपण आज शिवपूर इथे एका कपाशीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर ह्या प्लॉटला आपल्या शेतकरी दादांनी एस व्ही ॲग्रो सोल्युशनचे टेक्नॉलॉजीने जे बनलेले प्रोडक्ट आहे ते वापरलेले आहे. तर त्यांना ह्या प्लॉटला कसे रिझल्ट आलेत हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. सर्वप्रथम आपण त्यांचा परिचय करून घेऊ. दादा, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव रामेश्वर सानोटेके, गाव शिवपूर, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस सोळा सतरा झिरो पाच.
बर बर तर मला एक सांगा, आपण याला बेसल डोस मध्ये फ्रुटर, एसव्हि fruiter आणि मिस्टर ग्रीन हे खत आपण याला वापरलेलं आहे,
दुसरा डोस दिला.
बरोबर? तर याला त्या खतामुळे कसे रिझल्ट वाटले तुम्हाला, काय वाटतंय?
रिझल्ट छान वाटले. कलर बी ग्रीनरी चांगली आहे आणि बोंडाची साईज बी चांगली आहे.
बोंडाची साईज पण चांगली आहे आणि शेतकरी मित्र आपण बघू शकता इथं खूप चांगल्यापैकी बोंडाची सेटिंग झालेली आहे. तसेच आता तुमच्या भागामध्ये किंवा सर्वच रित्या पाऊस हा खूप जास्त झालेला आहे, तर या पावसामुळे तुमचं काही नुकसान झालंय का?
नाही, पावसामुळे काहीच नुकसान नाही.
पावसामुळे तुमच्या कपाशीच्या प्लॉटचं नुकसान झालेलं नाहीये जास्त पाऊस झाल्यामुळे. तर दुसरे इतर जे कपाशीचे प्लॉट आहेत त्यांची कशी परिस्थिती आहे सध्या?
इतर कपाशीची लई नुकसान झाली, पिवळ्या पडल्या ते लगेच.
अच्छा, तर शेतकरी मित्रांनो, मला हेच सांगायचं आहे की जास्त पाणी जरी झालं तरी हे खत आपण आपल्या कपाशीच्या प्लॉटला जर वापरलं किंवा इतर प्लॉटला जरी, कुठल्याही पिकाला जर वापरलं तर त्याची स्ट्रेस मध्ये जाण्याचे चान्सेस खूप कमी राहतात, ते ताणामध्ये जात नाहीये. आणि पिवळं वगैरे काही असं
नाही, पिवळा अजिबात पडला नाही प्लॉट.
पिवळा अजिबात पडलेला नाही. इतर जे लोकांचे कपाशीचे प्लॉट ते पिवळे झाले जास्त पाऊस झाल्यामुळं, तरी हा बिलकुल कुठेही तुम्ही आपण बघू शकता पूर्ण प्लॉट सारख्या सारखी सगळी वाढ झालेली आहे आणि कुठेही एक टक्का सुद्धा पिवळा हा कॉटनचा प्लॉट पडलेला नाहीये. तर बाकी इतर कुठल्या पिकाला तुम्ही वापरलेला आहे एस व्ही?
तर ऊसाला वापरला ना,
अच्छा, ऊसाला कसे रिझल्ट आले?
ऊसाला छान रिझल्ट.
ऊसाला पण चांगले रिझल्ट आले. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचा मुद्दा हाच आहे की एक चमत्कारिकरित्या इथे रिझल्ट या शेतकरी दादांना आलेला आहे की एवढा सर्वत्र पाऊस होऊन देखील हा प्लॉट पिवळा पडलेला नाहीये, कुठे पातेची गळ सुद्धा झालेली नाहीये. तुम्ही बघू शकता सगळीकडे बोंड असे मस्त पोचलेले आहेत, पातेची कुठे गळ पण झालेली नाहीये. तरी हे अं, खत तुम्हाला वापरून काय म्हणजे अं, समाधानी आहात तुम्ही?
हा, समाधानी आहे.
बरं, आता इतर शेतकरी जे आहेत त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार?
त्यांना सांगू, हे खत एक बार तुम्ही वापरून बघा.
वापरून बघायला पाहिजे.
हा.
बरोबर आहे. तर शेतकरी मित्र, ही शेतकरी आपली अं, शेतकरी दादाची प्रतिक्रिया होती. आपल्याला असेच चांगलं अधिक उत्पादन जर काढायचं जर असेल, आपला प्लॉट चांगला डेव्हलप करायचा असेल तर आपल्या विभागामधील श्री अर्जुन मडके साहेब यांच्याशी संपर्क करा. यांचा नंबर मी तुम्हाला सांगतो, त्र्याण्णव सत्तर चौऱ्याऐंशी चौऱ्याण्णव सत्तर यांच्याशी संपर्क करा आणि आपलं अधिक उत्पादन कसं वाढेल अं, व या टेक्नॉलॉजीचा आपल्याला कसा वापर करायचा यांच्याशी संपर्क करून सनी तुम्ही हे करू शकता. धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.